आपण रात्री कोणत्या कुशीवर झोपतो त्याचा परिणाम हा आपल्या आरोग्यावर होत असतो. रात्री झोपताना आपण वेगवेगळ्या बाजूने झोपत असतो, ते म्हणजे पाठीवर, पोटावर, डाव्या अंगावर आणि उजव्या अंगावर. योग्य कुशीवर झोपल्याने ह्याचे आपल्यासाठी फायदे आहेत व आपण अयोग्य कुशीवर झोपल्याने आपल्या आरोग्यासाठी तोटेही आहेत. संशोधनामध्ये असे सिद्ध झाले आहे की तुम्ही डाव्या बाजूला चेहरा करून झोपला तर त्याचा तुम्हाला फायदा नक्कीच होईल व डाव्या बाजूला चेहरा करून झोपल्याने आपल्याला सांधेदुखी, पाठदुखी या आजारांचा त्रास कमी होतो. आपण एका कुशीवर झोपल्याने काय फायदे होतात हे पहिले, पण त्यामध्ये आपण डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्या हृदयावर दबाव कमी जाणवतो, आपली पचनक्रिया सुरळीत चालते आणि आपल्याला पित्ताचा त्रास कमी होतो. तसेच डाव्या कुशीवर झोपल्याने मेंदूपर्यंत रक्तात ऑक्सिजनचा प्रवाह सुरळीत चालण्यास मदत होते. डाव्या कुशीवर झोपण्याचे फायदे, Benefits of sleeping on the left side in Marathi. जसे की आपण वरती पहिले की झोपताना आपण डाव्या कुशीवर झोपले पाहिजे. आता आपण डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्यासाठी फायदे काय आहेत हे माहिती करून घेणार आहोत. डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्या हृदयावर दबाव कमी पडतो आणि ते अधिक चांगले कार्य करू लागते, त्यामुळे आपण निरोगी राहतो. रक्ताबरोबरच ऑक्सिजनचा प्रवाह शरीराच्या विविध भागांमध्ये आणि मेंदूला योग्य प्रकारे होतो आणि शरीराचे सर्व अवयव निरोगी राहतात आणि चांगले कार्य करतात. गर्भवती महिलांनी डाव्या कुशीवर झोपल्याने त्यांच्या जन्मलेल्या बाळाच्या आरोग्यावर कोणताही परिणाम होत नाही. शिवाय टाच, हात आणि पाय यांची सूज येण्याची समस्या जाणवत नाही. डाव्या बाजूला झोपल्याने आपल्या शरीरात रक्ताचा पुरवठा सुरळीत चालतो व आपल्याला चांगली झोप येण्यास मदत होते. आपल्याला थकवा आणि पोटाच्या समस्या, गॅस येणे आणि ॲसिडिटी येणे या कमी होतात. झोपताना आपण खाल्लेले अन्न चांगले पचते आणि आपल्या पचनसंस्थेवर अतिरिक्त दबाव पडत नाही. डाव्या बाजूला झोपल्याने शरीरात साचलेली विषारी द्रव्ये लिम्फॅटिक सिस्टीमद्वारे बाहेर पडतात. पोटात अनेकदा बद्धकोष्ठता असेल तर डाव्या बाजूला झोपल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. यामुळे गुरुत्वाकर्षणामुळे अन्न लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात अगदी आरामात पोहोचते आणि सकाळी पोट साफ करणे सोपे होते. डाव्या बाजूला झोपल्याने पोटातील ॲसिड वरच्या ऐवजी खालच्या दिशेने जाते, ज्यामुळे ॲसिडिटी आणि छातीत जळजळ होत नाही. काही वेळा नीट झोप न लागल्यामुळे ॲसिडिटी सारखी समस्याही उद्भवते. डाव्या कुशीवर झोपण्याचे तोटे, Disadvantages of sleeping on the left side in Marathi. झोपण्यासाठी आपल्याला डाव्या कुशीवर झोपणे चांगले असे आपल्याला सांगण्यात आले आणि आपण त्याचे फायदे काय आहेत हेही वरच्या लेखात बघितले. आता आपल्याला ह्याचे तोटे काय आहेत ह्याविषयी माहिती करून घेणार आहोत. उजवीकडे किंवा डाव्या बाजूला झोपणे केवळ फायदेशीर नाही तर अनेकांना हानीही पोहोचू शकते. वास्तविक उजव्या बाजूला झोपल्याने तुमच्या पोटाच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि ते पचनसंस्थेसाठीही फायदेशीर मानले जात नाही.
याशिवाय उजव्या बाजूला झोपल्याने खांदेदुखी आणि मानेच्या समस्याही होऊ शकतात.